नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आयोगातर्फे म्हणजेच M P S C तर्फे जे शेड्यूल आहे M P S C Maharashtra engineering services आणि इतरही राज्यसेवा असेल, कृषी सेवा असेल, वनसेवा असेल, तर याचं अंदाजित वेळापत्रक त्यांचं नेहमी शेड्यूल असतं आणि अंदाजित वेळापत्रक हे आलेलं आहे. एक टेंटेटिव्ह आपल्याला आयडिया येते की येणाऱ्या काळामध्ये कुठल्या एक्झामिनेशन्सचं शेड्यूल, टाइम टेबल एक्झॅक्ट काय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकलच्या ज्या एम एस थ्रू जागा भरल्या जातात त्या आणि तसंच काही डिरेक्ट रिक्रुटमेंट या सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंटचे जे शेड्यूल आहे, टाइम टेबल आहे, हे दिलेलं असतं. काय आहे जाणून घेऊया. कुठल्या मुख्य परीक्षा, कुठल्या पूर्व परीक्षा कधी होणार आहे. दोन हजार पंचवीस ची आपल्याला माहिती आहे मुख्य परीक्षा व्हायची आहे एम एस ची आणि दोन हजार सव्वीस सत्तावीस ची जाहिरात कधी येणार आहे, प्री कधी होणार, मेन्स कधी होणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तिकडे घंटी आहे, ती घंटी वाजवा, म्हणजे असेच अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती आहे की दोन हजार पंचवीस सव्वीसचा जो कार्यक्रम आहे आयोगाचा, तर महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवेची जी पूर्व परीक्षा होती तर ती नियोजित पूर्व परीक्षा पुढे ढकलल्या गेली आणि आता ती परीक्षा जी आहे ती नऊ नोव्हेंबरला आहे, आपल्याला माहिती आहे, संयुक्त पूर्व परीक्षा. तर त्याच्या मुख्य परीक्षेचं वेळापत्रक या अपडेटमध्ये आलेलं आहे. तर इथं आपल्याला बघायला मिळेल बघा, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस, म्हणजे दोन हजार पंचवीस ची जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे ज्याची प्री आता होणार आहे, याची मेन्स एक्झाम जी आहे, या मेन्स एक्झामसाठी म्हणजे M P S C M E S two thousand twenty five याची जी मेन्स आहे, आपल्याला माहिती आहे ऑलरेडी दोन हजार तेवीस पासून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आलेला आहे. आता ही जी मेन्स मुख्य परीक्षा आहे, ही मुख्य परीक्षा सोळा मे दोन हजार सव्वीस ला होणार आहे. याच्यामध्ये दोन पेपर असतात, आपल्याला माहिती आहे. पेपर वन हा सकाळी असतो आणि पेपर टू हा दुपारी असतो. दोनशे दोनशे मार्काचे हे जे पेपर आहेत, हे पेपर तुमचे होणार आहेत दिनांक सोळा मे दोन हजार सव्वीस म्हणजे शनिवारी. टेंटेटिव्ह आहे हे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी असं होऊ शकतं एखाद्या वेळेस की हे पोस्टपॉन होईल किंवा त्याच्यामध्ये डेटमध्ये काही चेंज होईल, पण जे शेड्यूल दिलेलं आहे त्याच्यामध्ये दिनांक सोळा मे दोन हजार सव्वीस शनिवारला मुख्य परीक्षा M P S C M E S दोन हजार पंचवीस ची होणार आहे. ओके, आपल्याला माहिती आहे ॲडव्हर्टाइजमेंट ही ऑलरेडी येऊन गेलेली आहे, कुठल्या कुठल्या वॅकन्सीज आहेत, काय आहेत हे आपल्याला माहिती आहे. आता हे पंचवीस सव्वीसचं याच्यामधली मुख्य परीक्षा आणि याचा रिझल्ट एक ऑगस्ट दोन हजार सव्वीस मध्ये आपण अपेक्षित धरूया आयोगाच्या वेळापत्रकानुसार. आता दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या वेळापत्रकावरती येऊया. आपल्याला माहिती आहे की टप्पे कसे असतात बघा. जाहिरात जी आहे म्हणजे ऍडव्हर्टाइजमेंट पब्लिक होते, त्यानंतर प्रिलिम होते, त्यानंतर मेन्स होते आणि त्यानंतर इंटरव्ह्यू होतात. जर आपण एम ई एस ची गोष्ट केली तर. मग या केसमध्ये जी सव्वीस सत्तावीस ची जाहिरात आहे ऍडव्हर्टाइजमेंट, तर सगळ्यात पहिले तर प्री एक्झाम होणार, पण ही जी जाहिरात आहे ही डिसेंबर दोन हजार पंचवीस, डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज ऑक्टोबर आहे बघा, म्हणजेच दोन महिन्यानंतर अपेक्षित आहे सव्वीस सत्तावीस ची जाहिरात. त्यानंतर त्याची प्रिलिम होणार, तर प्रिलिम ही संयुक्त पूर्व परीक्षा असते. याच्यामध्ये जर आपल्याला बघायचं झालं तर ही जी परीक्षा आहे ही प्रिलिम ऍडव्हर्टाइजमेंट आली आहे, प्रिलिम जी आहे ती एकतीस मे दोन हजार सव्वीस ला होणार आहे, एकतीस मे ला. ओके, आणि त्याचा निकाल जो आहे तो ऑगस्ट दोन हजार सव्वीस मध्ये अपेक्षित आहे. हे दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या आपण शेड्यूल बद्दल बोलतोय. मग याची जी प्रिलिम आहे ती सांगितलं मी तुम्हाला एकतीस मे ला आणि ऑगस्ट मध्ये त्याचा रिझल्ट. त्याच्यानंतर जी मेन्स एक्झाम आहे मुख्य परीक्षा, तर मेन्स एक्झाम वेगवेगळे स्ट्रीमनुसार वेगवेगळे ज्याला म्हणतो आपण वेळापत्रक हे दिलं गेलेलं आहे, पण हे सगळे जे आहेत हे मेन्स परीक्षेचे आहेत. तर प्रिलिम झाल्यानंतर मेन्स बघा, आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये सिव्हिलसाठी ए डबल ई <clears throat> म्हणजे assistant executive engineer, assistant engineer grade one, assistant engineer grade two आणि त्याच्या व्यतिरिक्त जलसंधारण विभागामध्ये सुद्धा ह्या पोस्ट निघतात. ओके, म्हणजे A double E, A one, A two. पण जर आपण मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांसाठी बघितलं तर त्याच्यामध्ये ए टू ही पोस्ट असते, तर ती सुद्धा याच्यामध्ये जाहिरातीच्या वेळापत्रकामध्ये दिल्या जाते. का? कारण आपल्याला माहिती आहे की जर मागणी पत्र गेलं आयोगाला वेळेमध्ये तर त्या सगळ्याच गोष्टी कन्सिडर करून आयोग वेळापत्रक बनवत असतं. मग याच्यामध्ये बघा मेकॅनिकलसाठी जे असिस्टंट इंजिनियर ग्रेड टू ही पोस्ट आहे याची जी परीक्षा आहे मुख्य परीक्षा mains M E S mechanical mains ही पंधरा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस ला होणार आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रविवारी, पेपर वन पेपर टू. त्याचा निकाल फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस मध्ये लागणार मेकॅनिकलचा. त्यानंतर इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रिकल मेकॅनिकल याच्यामध्ये सुद्धा त्याच पोस्ट असतात बघा, एई टू सहाय्यक अभियंता विद्युत गट ब श्रेणी टू, याची जी मेन्स आहे ती सुद्धा पंधरा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस ला शेड्यूल आहे रविवारी, आणि त्याचा रिझल्ट परत फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस लाच. आणि त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये ज्याच्यामध्ये जागा असतातच असतात, याच्यामध्ये ए डबल ई असेल, एई वन असेल, एई टू असेल, तसंच जे काही वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंट ऑफिसर आहे तर ह्या सुद्धा ज्या जागा आहेत गट ब च्या, तर यांची जी मेन्स आहे ती पंधरा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रविवारी होणार आहे. हा टेंटेटिव्ह टाइम टेबल आहे, पण लक्षात घ्या आयोग काय करतं की सगळ्या विभागामध्ये जर वॅकन्सी असू शकतात त्या पद्धतीने मागणी पत्र येईल आणि मग त्यावेळेला आपण ती परीक्षा घेऊ. या अनुषंगाने इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, सिव्हिल सगळ्यांसाठी शेड्यूल दिलेलं असतं. मग लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं की ऍडव्हर्टाइजमेंट डिसेंबर पंचवीस मध्ये येईल, त्याची पूर्व परीक्षा जी आहे ती एकतीस मे ला होईल कारण संयुक्त आहे, आणि याची मुख्य परीक्षा जी आहे म्हणजे या सगळ्या पर्टिक्युलर एम ई एस ची ही मुख्य परीक्षा किती कधी होईल तर पंधरा नोव्हेंबर <clears throat> दोन हजार सव्वीस ला. प्रीचा रिझल्ट ऑगस्ट मध्ये आणि तुमच्या मेन्सचा जो रिझल्ट आहे तर तो फेब्रुवारी आणि मार्चचा सॉरी सिव्हिल इंजिनिअरिंगचा मार्च दोन हजार सत्तावीस मध्ये त्यांनी म्हटलेला आहे. सहजासहजी मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलला जागा बऱ्याचदा नसतात, पण जर जागा काही आल्या, कारण मागच्या दोन हजार तेवीस मध्ये होत्या बघा, तर तशा जर जागा आल्या तर त्या अनुषंगाने हे शेड्यूल दिलेलं असतं. लक्षात घ्या की एक टोटल एम ई एस साठी तयारी करणारा जो विद्यार्थी आहे त्यांनी तो फ्लो लक्षात घ्यायला पाहिजे. साधारणतः डिसेंबरमध्ये, प्रत्येक वर्षीच्या डिसेंबरमध्ये ऍडव्हर्टाइजमेंट येते, <coughs> मे मध्ये त्याची प्रिलिम होते आणि मुख्य परीक्षा नोव्हेंबरमध्ये होऊ शकते आणि त्यानंतर मग तुमचे इंटरव्ह्यू वगैरे. तर हा फ्लो नवीन विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, जे विद्यार्थी आताच पासआउट झालेले आहेत. ओके, जसं एम ई एस <coughs> अभियांत्रिकी सेवा याच्यासाठी वेळापत्रक दिलेलं आहे, तसंच जे डिरेक्ट रिक्रुटमेंट आहे, सरळ सेवा भरती म्हणतो आपण, तर सरळ सेवा भरतीमध्ये आपल्याला माहिती आहे आरटीओ एमव्हीआय हे पद येतं. तर याचे सुद्धा आता मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी आयोगाने वेळापत्रकामध्ये आरटीओ एमव्हीआय दिलं होतं, आता सध्या तरी त्याच्या जागा आलेल्या नाहीत. त्याच्यामुळे आयोग काय करतं तर मागणी पत्र येणार आहे असं कन्सिडर करूनच वेळापत्रक जाहीर करतं. ओके, तर याच्यामध्ये सुद्धा त्यांनी तसंच केलेलं आहे. महाराष्ट्र गट क ग्रुप सी ची जी पूर्व परीक्षा आहे दोन हजार सव्वीस ची सव्वीस ची म्हणजे प्रिलिम दोन हजार सव्वीस ची जी आहे, तर याच्यामध्ये त्यांनी शेवटी सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक म्हणजेच आरटीओ एमव्हीआय हे पद दिलेलं आहे संवर्ग. याची जाहिरात त्यांनी असं म्हटलेलं आहे की याची जाहिरात मार्च दोन हजार सव्वीस मध्ये येईल. याची प्री जी आहे <clears throat> ती बारा जुलैला होईल आणि त्याचा निकाल जो आहे साधारणतः नोव्हेंबरमध्ये लागेल. तर नक्कीच जर निकाल नोव्हेंबरमध्ये लागला तर त्याची मुख्य परीक्षा त्याच्या पुढे जाईल. तर हे विद्यार्थी मित्रांनो शेड्यूल दिलेलं आहे. याच्यामध्ये खाली महत्वाचं जे पॉइंट टीप लिहून असते तर त्याच्यामध्ये असंच म्हणणं आहे आयोगाचं <coughs> की विहित वेळेत मागणीपत्र प्राप्त होईल या अनुषंगाने हे शेड्यूल केलेलं आहे. उद्या कुठल्या विभागाने असं म्हणायला नको की आम्ही तुम्हाला दिलंय आणि तुम्ही त्या वेळापत्रकामध्येच ती पोस्ट नव्हती. त्याच्यामुळे याच्यामध्ये या टेंटेटिव्ह टाइम टेबलमध्ये असताना सगळ्याच परीक्षाबद्दल तिकडे नमूद केलेलं असतं. तर लक्षात घ्या, या प्रकारचे जे काही फ्लो आहेत किंवा जे काही टेंटेटिव्ह टाइम टेबल आहेत तर याच्यामध्ये वेळोवेळी बदल होऊ शकतो. ओके, तर एमपीएससी ने आज दोन हजार सव्वीस सत्तावीस या सालीसाठीचं जे आहे हे टेंटेटिव्ह टाइम टेबल वेळापत्रक दिलेलं आहे. ओके, तर वेळा वेळापत्रक आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्यांना एम ई एसच करायचं आहे त्यांनी त्याची तयारी करा आणि ज्यांना डिरेक्ट रिक्रुटमेंट करायची आहे तर आपली पुढच्या महिन्यात सिलेक्शन बॅच सुरू होते ऑनलाईन, ऑफलाईन आणि नंबर वन अकॅडमी आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या रिजनल एक्झाम याच्यामध्ये कव्हर होतात. पाच नोव्हेंबरला ही बॅच आपली सुरू होतीये. ओके, ऑफलाईन बॅच ही पुण्यामध्ये असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की वेगवेगळ्या फॅकल्टी वेगवेगळे विषय घेतात, असं नाही की एकच कोणीतरी फॅकल्टी आहे आणि सगळे विषय, कारण एकच फॅकल्टी जास्तीत जास्त विषयांना हे जज करू शकत नाही किंवा न्याय देऊ शकत नाही. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, पाच नोव्हेंबर पासून नवीन फ्रेश बॅच आपली सुरू होतीये. जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायची असेल तर आपला I V R क्रमांक असतो seven double eight seven eight one one four one one याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ओके, तर लक्षात घ्या, वेळापत्रक आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना एम ई एस करायचं आहे त्यांनी हा कंप्लीट शेड्यूल लक्षात ठेवा आणि त्यानुसार आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे. दिवाळीची सुरुवात आजपासून झालेली आहे वसुबारस यांनी, तर नक्कीच इन्फिनिटी परिवारातर्फे तुमच्या सर्वांना, तुमच्या फॅमिलीला आणि सर्व विद्यार्थी मित्रांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. लाडू खा पण अभ्यासाला विसरू नका. Thank you, thank you so much.